नमस्कार, चला थेट भारताच्या संविधानाच्या हृदयात डोकावूया. जेव्हा भारत एक स्वतंत्र गणराज्य बनला तेव्हा एक खूप मोठा प्रश्न सगळ्यांसमोर होता, नक्की या देशाचा नागरिक कोण असेल? आणि या प्रश्नाचं उत्तर दडलंय ते अनुच्छेद ५ मध्ये. आज आपण तेच एकदम सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. जरा विचार करा, तो क्षण कसा असेल. एक नवं राष्ट्र जन्माला येतंय, ज्याला स्वतःची ओळख निर्माण करायची आहे आणि ही ओळख नागरिकांशिवाय पूर्णच होऊ शकत नाही, नाही का?
ही तारीख तर आपल्या सगळ्यांच्या लक्षात आहे, 26 जानेवारी 1950. याच दिवशी आपलं संविधान लागू झालं आणि एका नव्या सार्वभौम भारताची सुरुवात झाली. मग साहजिकच त्या दिवशी नागरिक कोण हे ठरवणं सगळ्यात महत्त्वाचं काम होतं.
तर जे संविधान बनवत होते त्यांच्यासमोर हाच तर सगळ्यात मोठा, सगळ्यात मूलभूत प्रश्न होता. राष्ट्र तर उभं राहिलं, पण या राष्ट्राचे सदस्य कोण, कोणाला भारतीय म्हणून ओळख मिळणार, याचं उत्तर देणं हे पहिलं आणि सर्वात महत्त्वाचं काम होतं. आणि या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळतं संविधानाच्या भाग २ मधल्या अनुच्छेद ५ मध्ये. हे कलम म्हणजे भारतीय नागरिकत्वाचा जणू काही पायाच आहे. हे आपल्याला अगदी स्पष्टपणे सांगतं की संविधान सुरू झालं त्या दिवशी भारताचा नागरिक कोण होता.
आता बघा, इथे जे लिहिलंय ते अनुच्छेद ५चे मूळ शब्द आहेत. यात म्हटलंय की संविधानाच्या सुरुवातीला प्रत्येक व्यक्ती जिचा अधिवास भारतात आहे आणि जी काही अटी पूर्ण करते ती भारताची नागरिक असेल. यातला सगळ्यात महत्त्वाचा शब्द आहे अधिवास.
म्हणजे हे अख्खं अनुच्छेद ५ आहे ना, ते एकाच शब्दावर, एकाच कायदेशीर संकल्पनेवर उभं आहे आणि ती म्हणजे अधिवास, ज्याला इंग्रजीमध्ये डॉमिसाईल म्हणतात. नागरिकत्वासाठी ही पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची अट होती. मग हा अधिवास म्हणजे नेमकं काय? बघा, हे फक्त कुठे राहतोय याबद्दल नाहीये. अधिवास म्हणजे अशी जागा, असा देश ज्याला एखादी व्यक्ती आपलं कायमचं घर मानते, जिथे परत यायचं आहे हा उद्देश पक्का असतो. म्हणजे नुसतं वास्तव्य नाही, तर तिथे कायमस्वरूपी राहण्याचा इरादा, तो महत्त्वाचा आहे. त्यामुळे अनुच्छेद ५चं सूत्र अगदी सोपं आहे. भारतात अधिवास तर हवाच आणि त्यासोबत अजून ३ अटी आहेत, त्यापैकी फक्त एक पूर्ण करायची, बस. जो कोणी हे सूत्र पूर्ण करेल तो भारताचा नागरिक मानला जाईल. चला तर मग बघूया या ३ अटी कोणत्या आहेत.
तर संविधानाने नागरिकत्वासाठी ३ एकदम सरळ मार्ग दिलेत. लक्षात ठेवा, अधिवास तर कंपल्सरी आहेच, पण त्यासोबत यापैकी कोणताही एक मार्ग जरी पूर्ण झाला तरी नागरिकत्व मिळत होतं.
हे बघा, हे आहेत ते ३ मार्ग. पहिला, ज्याचा जन्मच भारतात झाला आहे. दुसरा, ज्याच्या आईवडिलांपैकी कोणाचा तरी जन्म भारतात झाला आहे. आणि तिसरा, जो संविधान लागू होण्याच्या आधीपासून किमान ५ वर्ष भारतात राहत होता. किती सोपं आहे.
चला आता एक एक करून बघूया. पहिला मार्ग आणि सगळ्यात सरळ, जन्माने नागरिकत्व, म्हणजे ज्या व्यक्तीचा जन्म भारताच्या भूमीवर झाला आहे.
एक उदाहरण घेऊया. समजा कोणीतरी आहे ज्याचा जन्म 1930मध्ये तेव्हाच्या मद्रासमध्ये झाला होता आणि 26 जानेवारी 1950ला ती व्यक्ती भारतालाच आपलं कायमचं घर मानत होती, म्हणजे तिचा इथे अधिवास होता. मग काय, तर त्या व्यक्तीला आपोआप भारताचं नागरिकत्व मिळालं. एकदम सरळ गोष्ट.
आता बघूया दुसरा मार्ग. हा वंश परंपरेने नागरिकत्व देतो, म्हणजे रक्ताच्या नात्यावर आधारित आहे.
याचंही एक उदाहरण बघू. समजा एका व्यक्तीचा जन्म झालाय भारताबाहेर 1928 साली, पण तिच्या वडिलांचा जन्म झाला होता अविभाजित पंजाबमध्ये आणि 1950 पर्यंत त्या व्यक्तीने भारतालाच आपलं कायमचं घर बनवलं होतं. तर ती व्यक्तीसुद्धा भारताची नागरिक ठरली.
आणि आता तिसरा मार्ग. हा त्या लोकांसाठी होता ज्यांचा किंवा त्यांच्या आईवडिलांचा जन्म जरी भारतात झाला नसला तरी ते भारतालाच आपलं घर मानत होते आणि इथे खूप वर्षांपासून राहत होते.
उदाहरणादाखल विचार करा, एक व्यक्ती 1942मध्ये भारतात आली. संविधान लागू झालं तेव्हा ती व्यक्ती 5 वर्षांपेक्षा जास्त काळ इथे राहिली होती आणि तिचा हेतू पण भारतातच कायम राहण्याचा होता. मग काय, तर ती व्यक्तीसुद्धा नागरिक म्हणून पात्र ठरली.
तर अनुच्छेद ५ने हे तर स्पष्ट केलं की संविधान लागू झालं त्या दिवशी नागरिक कोण होतं. पण थांबा, गोष्ट इथेच संपत नाही. नागरिकत्वाचा मुद्दा खूप मोठा आणि गुंतागुंतीचा होता. ही तर फक्त सुरुवात होती.
हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. अनुच्छेद ५ने कोणाला नागरिकत्व दिलं? तर जे लोक आधीपासूनच भारतात राहत होते, ज्यांची मुळं इथे रुजलेली होती त्यांना. पण त्या लाखो लोकांचं काय जे फाळणीमुळं आपलं घरदार सोडून इकडून तिकडे गेले? त्यांचं नागरिकत्व कसं ठरणार होतं? किंवा जे भारतीय वंशाचे लोक परदेशात राहत होते त्यांचं काय?
आणि हाच तो प्रश्न आहे जो आपल्याला पुढे घेऊन जातो. फाळणीमुळे ज्या लाखो लोकांचं आयुष्य बदलून गेलं, त्यांच्या नागरिकत्वाचा प्रश्न संविधानाने कसा सोडवला, याचं उत्तर आपल्याला मिळतं अनुच्छेद ६ आणि ७ मध्ये आणि तेच आपण पुढच्या भागात सविस्तरपणे पाहणार आहोत.